विद्यार्थ्यांनी दिला वृक्षारोपण संवर्धनाचा संदेश, सामाजिक संस्थेचा पुढाकार. कराड तालुक्यातील शामगाव हे गाव आहे निसर्गाच्या कुशीत वसलेलं गाव. वारकरी संप्रदाय परंपरा असणारं गाव आहे. या गावाला प्राचीन शिवमंदिर आहे. गावाला प्रवेश करण्यासाठी घाटातून प्रवास करावा लागतो. त्या ठिकाणी घाट परिसरात प्राचीन मंदिर आहे. वन विभाग कराड परिसरातील व सातारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या सहकार्याने, सामाजिक संस्थेच्या पुढाकाराने, ग्रामस्थांच्या सहकार्यांनी सहाशे झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं आहे. यामध्ये पिंपळ, लिंब, जांभळ, शिवण, करंज, सागवान, वड या झाडांचा समावेश आहे. यासाठी सातारा जिल्ह्यातील महाविद्यालयाने विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. Yashwantrao Chavan institute of science Satara, Yashwantrao Chavan science college Karad, Sadguru Gadge Maharaj Karad, Balasaheb Desai महाविद्यालय पाटण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शामगाव, ओंकारनाथ विद्यालय शामगाव, तीनशे पन्नास विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून एक कुटुंब एक झाड वृक्षारोपण कार्यक्रम हाती घेण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र राज्याचे गृह सचिव गृह विभाग वैभव राजे लांडगे व वनक्षेत्रपाल सातारा तुषार नवले, उद्योजक सुरेश पोळ, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात, ग्रामस्थ, वन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना वृक्षाचे महत्त्व सांगितले. सध्या घडीला प्र वाढते प्रदूषण आहे, त्याचे दुष्परिणाम प्रत्येकाला जीवनात भोगावे लागत आहेत. वनवे लागणे, झाडं तोडली यामुळे तापमान वाढ झालेली आहे. जागतिक तापमान वाढ हा गंभीर विषय बनलाय. त्यामुळे प्रत्येकाने एक तरी झाड लावणं सामाजिक कर्तव्य आहे. Power Marathi news network, Karad, Rahul Pawar. एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.